वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार मंडळी, मी Chandrashekhar Gangan. यूट्यूबवरील माझ्या या चित्रफितीच्या माध्यमातून मी आपलं स्वागत करतो. भगवान परशुरामाने निर्माण केलेली आणि परमेश्वराने आपल्या मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळण केलेली भूमी म्हणजेच कोकण. मित्रांनो, काश्मीर जरी भारताचं नंदनवन असलं तरी कोकण हे महाराष्ट्राचं नंदनवन म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही.
नयनरम्य
कोकणात प्रत्येक गावात पारंपरिक पद्धतीने साजरे होणारे सण हा एक मोठा सोहळा असतो आणि उत्साहाची आणि आनंदाची एक पर्वणीच असते. भाद्रपद महिन्यात येणारा गणेशोत्सव हा कोकणातील महत्त्वाचा सण म्हणून मानला जातो. कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेली मंडळी या सणाला आवर्जून येतात आणि हा उत्सव आनंदाने साजरा करतात. मला देखील पहिल्यांदाच माझ्या गावच्या गणपती सोहळ्यात आनंद घेण्याचा योग आला आहे. या यूट्यूबच्या चित्रफितीच्या माध्यमातून आपण देखील माझ्याबरोबर माझ्या गावच्या गणपती सोहळ्याचा आनंद घ्या.
करक गावातील गांगणवाडीतील हे आमचं घर. घरातील प्रपंच वाढत गेला आणि घरं वाढली. माझे आजोबा मुंबईत स्थायिक झाले आणि मुंबईच्या मोहमाया नगरीत आम्ही अडकून पडलो. गावातील हा प्रपंच सांभाळणारी तिसऱ्या पिढीतील विजया चंद्रकांत गांगण हिने मोठ्या जिद्दीने व कष्टाने हे घर बांधलं. तिची दोन मुलं विवेक आणि भालचंद्र म्हणजेच आजची चौथी पिढी हा प्रपंच सांभाळत आहेत. वाडीतील हे घर मुख्य घर असल्यामुळे गणेश चतुर्थीच्या आधी येणारा हरतालिकेचा सण ह्या मूळ घरात साजरा केला जातो. गांगण कुटुंबियातील माहेरवाशिणी, सासरवासिनी, त्याचप्रमाणे नदीपलीकडील तळवडे गावातील सुवासिनी पारंपरिक वेशात या हरतालिकेच्या सणात मोठ्या उत्साहाने व आनंदाने हरतालिका साजरी करतात. या सणाचे महत्त्व म्हणजे हरतालिका म्हणजेच गौरी, जिला आपण आदिशक्ती म्हणतो.
आदिशक्तीची अनेक रूपे आहेत, ज्यामध्ये भूमाता हे देखील तिचं एक रूप. भू म्हणजे जमीन, माती. या जमिनीतून मुंग्यांनी भूगर्भातील मातीने निर्माण केलेल्या वारुळाची माती घेऊन त्या मातीने नागाची मूर्ती तयार करून नागपंचमीला त्याची पूजा केली जाते. हरतालिकेला वारुळातील उरलेल्या मातीच्या दोन बाहुल्या बनवून ब्राह्मणांकडून पूजा करून सुवासिनी त्यांना पूजतात आणि ही हरतालिका साजरी करून आपला उपवास सोडतात.
वासरा वासरस्तु शुक्रवासरे शुभदिवस नक्षत्रे विष्णू दिवस नक्षत्रे विष्णू योग विष्णू करणे आहारं भक्ष्य भोजन च नैवेद्यं समर्पयामि. अमृता पिधनमसि स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. शांती रूपेण संस्थितः नमस्तस्यै नमः. श्रीमद् भगवत महापुरुष विष्णू राज्ञा प्रभव देवानां धूपं समर्पयामि. सर्व देवानां स्थापित दीपं दर्शयामि. काय चूक झाली असेल क्षमा करून सदैव सर्व सर्व कुटुंबियांची मनोकामना पूर्ण करा. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री हरदेवी माते की जय. रवळनाथ गंगलक्ष्मी माते की जय. मंगलमूर्ती मोरया.
हरतालिकेची पूजा संपन्न झाली की मग गडबड होते ती गणपतीच्या मखराच्या सजावटीची. वाडीतील प्रत्येक घरात मुंबईतून आलेले चाकरमणी सजावटीसाठी स्वतःला गुंतवून देतात. आमच्या घरातील गणपतीच्या मखरातीवर सजावटीचा हा शेवटचा आहे. आणि मग दिवस उजाडतो तो गणपतीच्या आगमनाचा. घरातील आणि गावातील लहान मुले, पुरुष मंडळी गणपती बाप्पाला आणावयास पाचल येथील गणेश कार्यशाळेत गणपती बाप्पाचा गजर करत निघतात.
आला रे आला, आला रे आला, आला रे आला, आला रे आला, चला बाहेर, चला बाहेर. आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
आणि वाडीतील प्रत्येक घरात गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदकाची तयारी करण्यात घरातील महिला गुंतून जातात.
पाचल पंचक्रोशीत गणेश मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेले जितेंद्र गांगण आणि गजानन गांगण बंधू यांचीही गणेश कार्यशाळा. वडिलोपार्जित व्यवसायाचा हा वसा त्यांनी उत्तमरित्या पुढे नेला.
गणपती आला,
बाप्पा घरी आले की लहान मुलांचा आनंद गगनात मावेनासा होतो.
बाप्पा आणि गणपती आणला. मला येतात अशी गाणी. गणपती आला. शंकराच्या
बाजूला. बाप्पा घरात आल्यानंतर प्रथम बाप्पांना देवघरात ठेवले जाते आणि मग ब्राह्मणांकडून यथोचित पूजा करून प्रतिष्ठापना केली जाते.
गणपतीचं बोट
सकल मंगल कार्यारंभी तुझशी वंदिता, होशी तू सर्व सिद्धीचा फळदाता. सकल मंगल कार्यारंभी तुझशी वंदिता, होशी तू सर्व सिद्धीचा फळदाता. तुझ्या नाम स्मरणे विघ्ने होती दूर, यास्तव श्री गणेशा तुझ म्हणती विघ्नहर. तुझ्या नाम स्मरणे विघ्ने होती दूर, यास्तव श्री गणेशा तुझ म्हणती विघ्नहर. सकल मंगल कार्यारंभी तुझशी वंदिता, होशी तू सर्व सिद्धीचा फळदाता.
वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे कालिक संजीवनी. जय देवी जय देवी.
गांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन झाले ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसा सेवा बुधात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
नको गुणवंता अनंता
रघुनायका गणेशाता, जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मनलाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुमचे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाली, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया आम्ही पाळतांने,
तुझी सेवा करू काय
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी, मंगलमूर्ती मोरया. ध्यान करूया.
खाली जॉईन मार.
देव सर्व कार्येषु सर्वदा. हरी बोले काही काही करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पाहू सर्वदाही. जय देव जय देवी महिषासुर.
वाडीतील सर्व घरात बाप्पांची प्रतिष्ठापना झाली की प्रत्येक घरात पूजा आरती केली जाते. प्रत्येक घरात पूजा आरती झाली की पुरुषांकडून भंडारा ओवसला जातो. ही इथली या गावची प्रथा आहे. भंडारा ओवसल्यानंतर बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो.
आणि मग पुढील गौरी गणपती विसर्जनापर्यंत घराघरात आनंदाचे, उत्साहाचे व मंगलमय वातावरण भरून राहते. गणपती बाप्पा मोरया.